Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नृसिंहवाडी येथे पहिला ‘दक्षिणद्वार सोहळा’ उत्साही वातावरणात संपन्न, हजारो भाविकांची उपस्थिती. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात चालू सालातील पहिला दक्षिणद्वार सोहळा बुधवार जून पंचवीस रोजी दुपारी एक वाजता भक्तिभावाने संपन्न झाला. ज्येष्ठ अमावास्येचा योग आणि दुपारची वेळ यामुळे मोठ्या संख्येने भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. अलीकडेच कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यांमध्ये पावसाने उसंत घेतल्यानंतर पुन्हा एकदा दमदार हजेरी लावल्यामुळे कृष्णा नदीची पाणीपातळी वाढली आहे. या वाढलेल्या प्रवाहामुळे श्रींच्या चरणांना स्पर्श करत कृष्णा नदी दक्षिणद्वारातून वाहून गेली आणि त्यामुळे दक्षिणद्वार सोहळा पार पडला. या प्रसंगी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री गुरुदेव दत्त च्या गजरात भक्तांनी स्नान करून आध्यात्मिक आनंद घेतला. भाविकांच्या वाढलेल्या संख्येचा विचार करता संस्थानमार्फत अतिरिक्त सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आली. श्रींची उत्सव मूर्ती दर्शनासाठी श्री नारायण स्वामी यांच्या मंदिरात ठेवण्यात आली आहे. श्री दत्त मंदिर हे पूर्वाभिमुख असून उत्तर बाजूने येणारा कृष्णा नदीचा प्रवाह श्री दत्त चरणांना स्पर्श करतो व दक्षिणद्वारातून बाहेर पडतो. या प्रवाहात स्नान केल्याने पापांचे क्षालन व पुण्यप्राप्ती होते, असा दृढ विश्वास असल्याने हा सोहळा दरवर्षी भक्तिभावाने साजरा केला जातो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.